Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
मलाच माहीत नाही. पाच वर्षामध्ये मी त्यांच्याकरता जीवाचं रान केलं, निवडून आणलं. साधा त्यांनी सांगावं की दिलीप मोहितेला चहा पाजलाय, त्याच्या ऑफिसमध्ये कधी बोलवलंय, त्याच्या घरी कधी बोलवलंय, कधी बैठक झाली, कधी चर्चा झाली. तर माझी ही अवस्था असेल तर तुमची तर विचार करण्यापलीकडे आहे. आणि आपल्याला तर घडोघडी लागतो. आता माझी तर अवस्था अशी आहे, आपल्याला माहिती आहे की आता पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवडच्या हद्दीत आपले पोलीस स्टेशन गेले, म्हाळुंगे गेलं, चाकण गेलं, आळंदी गेलं. आमच्या सगळ्या लोकांचं काय होतं, आम्हाला नियम माहीतच नाही. आम्ही मोटरसायकल चालू केली ते वन वेमध्ये जायचं का टू वेमध्ये जायचं माहीत नसतं. कधी कधी दोन तीन चार मोटरसायकल बस काही गाड्याच नाही ना, अडचण माणूस. आणि मग पोलिसांनी पकडलं, कोणाची आठवण येते, आमदार अण्णा पकडले, सांगायचं साहेबाला. आम्ही सांगतो, यांनी कधी कोणाला सांगितले सांगाल का तुम्ही मला? केलाय फोन तुम्ही, अडचण आली हा? अरे माझा नाही उचलत तर तुमचा कधी उचलला? मग साधी अडचण बघा ना, आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जो कोणी मदत करतो, आपण सहज जो आपल्याला उपलब्ध होतो असा माणूस आपला साधं सोपं गणित मांडायचं. आणि हा आज मला सांगा, तुमच्या गावात प्यायला पाणी नाही, तुमच्या गावात लाईट नाही, तुमच्या गावात रस्ता नाही, आणि तुम्हाला मी सांगितलं रेल्वे, नॅशनल हायवे, तुम्ही म्हणाल बाबा माझ्या गावात प्यायला पाणी नाही त्याचं सांग, माझ्या गावात रस्ता नाही त्याचं सांग, तू माझ्या गावात कधी आला का त्याचं सांग, बरोबर आहे का नाही? आम्हाला ज्या रोजच्या गोष्टीची ज्याचा संबंध आहे त्या गोष्टी आमच्या दृष्टीने फार महत्वाच्या आहेत. आणि मग मोठ्या प्रश्नावर मी संसदेमध्ये भाषण केलं, मान्य आहे, आमचं पुढे काय म्हणणं आहे. मी विधानसभेत बोललो, उपकार केले, ते संसदेत बोलले, उपकार केले. अरे आम्हाला संधी आली तर मग बोललंच पाहिजे ना, का मुक्याने बसायचं तिथे? तुम्ही बोललात आनंद आहे, प्रश्न मांडले आनंद आहे. पण सर्वसामान्य माणसाचा कुठला प्रश्न सुटला ते एकदा सांगा ना.